गांजा रोगांपासून मुक्ती देतो. अनेक असाध्य रोगसुद्धा गांजामुळे नष्ट होऊ शकतात. गांजा हा औषधी आहे असे दावे करत डिसेंबर दोन हजार वीसमध्ये goa सरकारनं गांजाच्या शेतीला कायदेशीर मान्यता देण्यासाठी पावलं उचलली होती. जग करोनाच्या दहशतीखाली असताना तत्कालीन कायदामंत्री निलेश काब्राल यांनी तसं जगजाहीर देखील केलं होतं.
Cured, it has given cure to pancreatic cancer type of patients where they were told they were, there was no hope. There are people who have recovered after taking this oil, this treatment. So why should we be away from it? That's what my feeling. Now, if general people say that this is not going to happen, नियंत्रण जायना, हें जायना म्हूण एक्सक्यूज घेवन जर हें करना, let us make and see if it is not happening, close it down. There's no problem. But what is wrong in trying and doing it? If tomorrow we feel that because of this plant हांगा जर रोयल्ले आसा, ही वचून आनी हे त्रास जाता, बंद करपाचें. आमी रिलॅक्स कितें म्हणटा ताका रिक्रिएशनल पर्पजाक I never said. I have never said for recreational purpose. I am very clear. It is only for medical purpose. इतले तर चोरी जाता आनी कितें जाता, ह्यो गोश्टी जर ह्यो आमी जर म्हणटा ते तशें रावले, I don't feel that we as India can progress or progress further. So I think we should take a call. Social society should also take a call. We should all work in the right direction.
Cabral यांच्या विधानाला जनतेकडून प्रखर विरोध झाल्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दोन हजार एकवीस साली जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात गांजाच्या शेतीला परवानगी दिली जाणार नाही असं स्पष्ट करून वादावर पडदा टाकला होता. मात्र दोन हजार बावीस साली झालेल्या निवडणुकीत पेडणे मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार प्रवीण आर्लेकर आणि याच मतदारसंघाचे माजी आमदार तथा माजी उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर हे आता गांजा तस्करीवरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत.
ह्या मतदारसंघान लॉ अँड ऑर्डर म्हणटे उरूंकूच ना. दुसरें म्हणटा आमचे पंच ह्या कोरगांवचे, तिणें कंप्लेन दिली आपल्याचेर हें जालें म्हणून, असॉल्ट जालें म्हणून.
कोरगांव कोरगांव.
एफ आय आर ना, कांय ना, कांय ना. हें चडान चड ह्या सावंताक आमचो जो चीफ मिनिस्टर ताणें लक्ष घालपाची गरज आहा. आमदाराचेर सोडून न्ही, आमदारान ह्या मतदारसंघान जें तेणें जें आयलाच पळय तो तो म्हाका दिसता हें घेवनूच आयला. तेजे जें हिस्ट्री जी आहा काडून पळयल्यार तो तें गांजा विकपी मनीस म्हणजे असलें करपाक सुद्दां हें आयला काय म्हणून सगळ्यां भितर. म्हणजे police जे आहा पळय, हे पुलिसांक कोणाची पर्वा ना, कारण तोच तेजे भितर मिक्सअप जाल्लो आहा म्हणून हें घडपाक लागलेलें आसा. हेजेर तुरंत आमच्या चीफ मिनिस्टरान लक्ष घालपाची गरज आहा आनी हो मतदारसंघ सांबाळपाची गरज आहा. कारण ह्या मतदारसंघान जे लोक मुखार सरल्यात, गरीब लोक आहा, तांकां मदतीची गरज आसता. आनी आमचे भुरगे आतां आतां शिकून वयर सरपाक लागल्या, कोण कॉलेजीन वचपाक लागल्या, कोण फॅक्टरीन वचपाक, कामाक वचपाक, कंपनीन वचपाक. अरे तांकां संरक्षण म्हणटे खंयच्यान?
आनी कशें मेळटलें? आनी अशें जावपाक लागल्यार हर एक आवय बापूय भितली फुडें आपल्या भुरग्यांक भायर धाडपाक. म्हणून हेजेर लक्ष घालून लॉ एंड ऑर्डर सारकी स्ट्रॉंग करपाची आनी चीफ मिनिस्टरान पर्सनल लक्ष घालून जें कोणें कितें केलां तेका सारकी सजा मेळपाकच जाय आनी तेका सोडपाक जायना अशी स्ट्रिक्टली तेणें ह्या मतदारसंघांनी फुडें पळोवपाची गरज आसा.
सर, समजा ह्याच्या फुडें जर पेडणे मतदारसंघान अशे जर इशू जातात जाल्यार एज अ बाबू आजगांवकर म्हणून तुमी तुमचे स्टेप कितें आसतले?
पळय, हांव म्हणटा तो बारीक समाजांतल्यान आयिल्लो मनीस. आमी हर एक गोश्ट रस्त्यार येवन आंदोलन करून आमी फुडें येयल्ली आसा. तसलें कितें करपाक ह्या मतदारसंघान आमी दिवपा ना. आमी ह्या मतदारसंघान सकयल्या लेवलांतल्यान काम करत हांगा वयर आयिल्ले आसा. हो मतदारसंघ तुमी तीस वर्सां पयलीं काडात आनी पळयात कसो आसलेलो आनी आतां कसो आहा. म्हाका ह्या कोरगांव पंचायतीन, कोरगांव धरात या पेडणे धरात, इतलो टायम म्हाका मेळुना काम करपाचो, पण म्हाजो धारगळ मतदारसंघ सारको तसो आमी दवरलेलो, सारको स्ट्रॉंग. आनी ह्या मतदारसंघान असलें कितें जायत जाल्यार बाबू आजगांवकर केन्नाय फुडें आसतलो आनी रस्त्यार येतलो.
खंयचे?
गांजा सेलिंगान तुमी इनवॉल्व आहा म्हणटात ते.
तेणी दाखोवचें कितले केसी आहा त्यो न्हू.
पेडणे law and order collapse जाला अशेंय म्हणटा ते.
पळय, लॉ आनी ऑर्डराचेर तेणी आयज हें केल्लो आसा, ते रॉंग डिस डिसिजन हें केल्लें आसा तेणी. कित्याक लॉ एंड ऑर्डर आयज एप्रिशिएट करपा सारकी आहा, कित्याक तेंच्यांनी एज फास्ट ते एक्युजाक आयज तेंच्यांनी धरून दिलो. तेका म्हाका दिसता मातशी बुद्धी तेजी नश्ट जाल्ली आसा. तेका लागून तो कितें उलयता तें तेका खबर ना.
पूण येदे व्हडले आरोप सर, तुमी गांजा सेलिंगान इनवॉल्व आहा म्हणजे कित्याक अशें केलें आसतलें
ओके, मागीर तेणी दाखोवचें न्हू गांजा सेलिंग. गांजा सेलिंग तेजो चेड्यानूच तेका डिस्को घेवन दिल्लो आहा. चेडोच तेज्या डिस्कोन तो गांजा विकता न्हू.
सर? दोन दोन हजार सत दोन हजार सत्तावीसान ते कंटेस्ट करता म्हणटा, तुमी कितें म्हणटा सर?
ते तेका सांग, विचारचें. येवनी, नो प्रॉब्लम.
आं सर, तुमकां कितें प्रॉब्लम?
कांय प्रॉब्लम ना, येवनी, कोणाक येता ते येवनी न्हू.
तुमी welcome करता सर?
या, I welcome for everyone.
तेंच्या टायमार कशें जालें सर, ते गांजाचे म्हणटा पळय, त्या टायमार गांजाचे बीन जाताले ते. ओके.
ते इकता म्हणून तो ते स्टेटमेंट दिता न्हू, चेडो इकता म्हणून तेजो.
दरम्यान भाजपच्या आजी माजी आमदारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केल्यानं विरोधकांनी चांगलंच तोंडसुख घेतलंय. अठ्ठेचाळीस तासांच्या आत जर दोन्ही नेत्यांवर कारवाई केली नाही तर आम्ही तक्रार दाखल करू असा इशारा आम आदमी पक्षाचे नेते अमित पालेकर यांनी दिला आहे. या दोघांची अंमली पदार्थ विरोधी पथकानं कसून चौकशी करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
हांगा दोन भारतीय जनता पार्टीच्या लिडर्सांनी, बाब आर्लेकार आनी बाबू आजगांवकर, आनी स्वताहून सांगला की दोगूय जाण धंदे करता हाजे म्हणून ड्रग्सांचे.
तेन्ना आमी मागणी करता भारतीय जनता पार्टी कडेन आनी डॉक्टर प्रमोद सावंताच्या जे सावंताचो जो सरकार आसा तांचे कडेन की हाजें इमिजिएट इन्वेस्टिगेशन जावचें. कळना जाल्यार आमी शिकयता. बाबू आजगांवकर आनी प्रवीण आर्लेकर हांकां दोगांयकूय एएनसी आनी एनसीबीन आपोवन हाडपाक जाय आनी तांचें इन्वेस्टिगेशन जावपाक जाय की दोगांय भितरले दोगांयनी एकामेकांचेर आरोप केला की drugs विकता म्हणून. आनी ते जर तांकां आपयना जाल्यार आमी फॉर्मल कंप्लेंट लॉज करतले एएनसी कडेन, एनसीबी कडेन की ह्या दोगांयनी सांगलां आनी मान्य केलां की एक हे दोगूय जाण drugs विकतात म्हणून. तेन्ना आनी it is it is in the public domain, whatever their statements are in public domain, न्यूजपेपरांचेर आमी पळयलां आयला ते. आनी so there should not be any additional evidence required to register a cognizable complaint which is disclosed.
पेडण्यातील mission for लोकलचे नेते राजन कोरगावकर यांनी भाजप नेत्यांवर खरमरीत टीका केली आहे.
नसते अनैतीक विशयाचेर तुमी आमचे स्पेशली गांजा ड्रग्साचे जे उलयतात हे अयोग्य आसा आनी आमी मिशन फॉर लोकल तर्फे आनी पेडणेकराच्या वतीन ह्यो हेचो निशेध करतात. असले गोश्टी जर तुमकां करूचे आसा तर तुमच्या तुमच्या कॉन्स म्हणजे खंयच्या कॉन्स्टिट्युन्सीन आसा थंय करात. आनी ह्याच बरोबर हांव आज पेडणेकरांक उलोवणें सांगता, उलोवणें घालता आनी आव्हानय करता, जे हे अशे येतात, हे बॅगो घेवन येतात, स्वताच्या फायद्यासाठी येतात, जे कितें करतात आनी हेंची जी प्रतिकृती, जे हेंचे प्रतिनिधित्व करपाची जी कॅपेबिलिटी आसा ती फक्त बॅगांचेर आनी अनैतीक धंद्याचेर आसा.
goa फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाई यांनी देखील भाजपवर बोचरी टीका केली आहे.
पार्टी म्हणून कांय ते दोगूय जाण एकूच पक्षान आहा आनी दोगूय जाण म्हणटा की दोगूय कम्पीट करता गांजाचो धंदो फुडें व्हरपाक. हेच भारतीय जनता पार्टीन गांजा रेगुलरायज करपाक, लिगलायज करपाक जेन्ना बाबू आजगांवकर मंत्री आशिल्लो, हे ह्याच सरकारान एक डिसिजन कसो घेतिल्लो, हांव जर बोवाळ करना जाल्यार आज गांजा लिगलायज जावपाचो आनी दोगांयचो धंदो बरो जातलो.
भाजप नेत्यांनी एकमेकांवर शिंतोडे उडवल्यानं विरोधकांना आयतीच टीकेची संधी मिळाली. यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी आजी माजी आमदारांना चांगलीच तंबी दिली. अशा प्रकारे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून पक्षाची शिस्त बिघडवल्यास खपवून घेतलं जाणार नाही. जर तुम्हाला संशय आहे तर असे आरोप करत बसण्यापेक्षा police स्थानकात तक्रार द्या. असे उघड आरोप केल्यानं पक्षाची शिस्त बिघडते, पक्षाविषयी चुकीचा संदेश जातो, असं प्रदेशाध्यक्ष नाईक यांनी स्पष्ट केले.
पक्षाच्या संदर्भान जे कितें गजाली ह्यो ज्यो वायट घडटल्यो ताका हांव योग्य वेळाचेर म्हणजे त्या त्या वेळाचेर ताका हांव उत्तर दिता. हांवें बाबू कडेनूय उलयलां, प्रविणा कडेनूय उलयलां आनी तांकां सांगतना हें अशें जावपाक जायना हाच्या संदर्भान परत ताकिदी दिल्ली आसा. कारण ताजो इमेज, पक्षाची इमेज हें जाता. तुमी हरशीं जनरली बेश्टे म्हणजे आरोप करपाक एकमेकाचेर आरोप कर करप आनी तातूंत भितर मागीर तिसऱ्याकच तें बाबा हो तें करता आनी तो तें करता अशें जाता आनी ताजो पार्टीचेर इफेक्ट जावपाक जायना.
तुमचो बिहेवियर जो पळय आसा, कंडक्ट जो तुमचो ह्या भारतीय जनता पार्टीन आसा तो सगळो विचाराधीन घेतलो गेलो वतलो एकूण जेन्ना मागीर निवडणूक येतली तेन्ना.
कित्याक सर हितून ड्रग्सांचेर विशयाचेर उलयलेलो आसा तो.
न्ही म्हणून ताका समज दितना तेंच सांगलें न्ही, तुका जर खबर आसा तूं वच पुलिसे कडेन आनी कंप्लेन दी न्ही.
हय.
तुमी चौ चौ हाजेर चौ चौपाल्याचेर चौपाटीचेर अशें येवन कित्याक कितें अशें स्टेटमेंट करप, कळ्ळें न्ही, हें ल्हान भुरग्यां भशेन मरे. म्हणजे तूं फटींग, तूं चोर, तूं एक गाळ घालता एक्स वाय झेड, पण एक्चुली तो गाळ घालता ती पळय न्ही, एक्चुली तो उलटो जो मनीस आसता न्ही तो तसो आसना, कळ्ळें न्ही. पण ते झगडटना विशय येता, पण ताजो खरोखरच मागीर लोकांक दिसता मागीर ते उलोवपाक जाय म्हणून ताजो पार्टेक खूब डॅमेज जाता, अशें जावं नये त्या खातीर तांकां दोगांयकूय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.